नमस्कार मित्रांनो, तुमच्यासाठी एक सुंदरशी कथा घेऊन आलेलो आहे, जिचं नाव आहे कस्तुरी. वाशिम येथील राजस्थान महाविद्यालयाचे मराठीचे प्राध्यापक डॉक्टर विजय जाधव सर हे या कथेचे कथाकार आहेत. त्यांचे गोरवेना आणि अस्वस्थ तांडा हे दोन कथासंग्रह मराठी साहित्य प्रांताला एक दिलेली मोठी देणच आहे. आणि म्हणून अस्वस्थ तांडाला यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानाचा गल ठोकळे पुरस्कार, स्वर्गीय सूर्यकांतादेवी पोटे पुरस्कार, शब्दांगण पुरस्कार असे अनेक पुरस्कार प्राप्त झाले. मित्रांनो, अलीकडचे समकालीन लेखक म्हणून आणि तांड्याचं नव्हे तर एकूणच समाजाचं वास्तव जीवन आपल्या साहित्यकृतीमध्ये रेखाटणारे विजय जाधव यांचं नाव आपल्याला सुपरिचित आहे. मित्रांनो, ऐकूया कस्तुरी ही कथा. खरं म्हणजे रामलाल आणि सुनीता एकूण त्याचं कुटुंबच फार चिंतित होतं, कारण मित्रांनो काल परवापासून फार झड पडलेली होती. दिवस उगवायचं नाव घेत नाही आणि पाऊस परतायचं नाव घेत नाही. आणि त्यामुळे काय झालं की घरातला माणूस बाहेर जात नव्हता, बाहेरचा माणूस घरात येत नव्हता. जगायचं कसं हे सगळेच प्रश्न होते. तांडा तर हवालदिल झाला होता, कारण रामलाल हा खरं म्हणजे दुसऱ्याच्या दावणीला बांधलेला होता. तो एका मालकाच्या सालाना राहत होता, सालगडी होता बिचारा. आणि मग पण आता मात्र आजची परिस्थिती थोडी चांगली होती. यासाठी चांगली की आता दिवस थोडा वर आलेला होता, सूर्याने दर्शन दिलेलं होतं, दिवस उजाडलेला होता आणि पावसाची रिपरिप, पावसाचं मुसळधार पण आता थांबलेलं होतं. आणि म्हणून मग सकाळीच त्या मालकाचा मुलगा सुनीताच्या घरी येऊन गेला आणि तिला सांगते की आज रामलालला शेतामध्ये पाठवा, फवारणी करायची आहे. आणि मग सुनीता आणि रामलालची दोघांचीही लगबग सुरू होते. लगबग कशाची? सुनीताला म्हणजेच रामलालला एक छोटीशी मुलगी आहे, कारण ती 6 महिन्याचीच आहे, पण फार लढीवाळ आहे हो. आणि तिला तो खेळवत होता. खेळवता खेळवता बराच वेळ झाला. तेव्हा सुनीता त्याला ओरडून म्हणते की का हो, किती वेळ लाड करणार, तुम्हालाच मुलं आहे का, दुसऱ्यांना मुलं नाही का, का दुसरे वांझच आहे? तेव्हा बाप म्हणाला, म्हणजेच रामलाल म्हणतो की असेल हो, दुसऱ्याला मुलं असतील, पण या कस्तुरीसारखे नाही बरं का. आणि होती मित्रांनो तशीच कस्तुरी, छानशी गोरी गोरी होती, तिचे गुबगुबीत गाल आणि गोऱ्या गोऱ्या चेहऱ्यावर एक नाजूकसा हलकासा काळा काळा तीळ होता आणि त्या तिळामुळे तिचं रूप अधिकच सौंदर्यवान आणि खुलून दिसत होतं. इवलंसं नाक, इवलीशी जीभ, लहान लहान डोळे, पण पाणीदार डोळे, लहान लहान हात, इवलेसे पाय, अशा पद्धतीचे लहानसं लहानसं गोंडस शरीर फार छान दिसत होतं.
आणि मुळातच आपल्याला मुलगीच व्हावी हाच रामलालचा अट्टाहास होता. त्याला मुलगी झाली आणि मुलीचे ते लाड करतो आहे. सुनीता म्हणते की किती दिवस लाड करणार, लाडाने पोरगी वाया जाईल, जेव्हा लग्न होईल तेव्हा तुम्ही काय करणार? रामलाल म्हणतो की मी लग्नच करणार नाही, आणि झालंच लग्न तर तिच्यासोबत मी सुद्धा जाईल. मित्रांनो, अशा पद्धतीचा बाप आणि त्या मुलगी दोघं खेळते आहे. रामलाल त्या मुलीला खेळवतो आहे आणि मग शेवटी शेतामध्ये जावं लागते आहे. रामलाल, सुनीता आणि नाईलाज म्हणून घरी कोणीच सांभाळायला नाही कस्तुरीला, म्हणून कस्तुरीला सुद्धा शेतामध्ये घेऊन जाते आहे. दिवसभर शेतामध्ये फवारणी करते आहे. सुनीता कुठून तरी त्या फवारण्यासाठी पाणी आणते आहे. दोघांचंही काम चाललेलं आहे. आणि लहानशा त्या झोपडीमध्ये कस्तुरी पाळण्यामध्ये झोपते आहे, खेळते आहे, पाळण्यामध्ये ती हलते आहे आणि दोघंही हे काम करते आहे. काम कशाचे करते हो? घार उडे आकाशी, तिचे लक्ष पिल्यापाशी. सारं लक्ष, दोघांचंही लक्ष त्या कस्तुरीकडेच होतं. मधामधात यायचे, डोळा भरून पाहायचे, पुन्हा नाईलाज म्हणून आपल्या कामावर जायचे. गरिबांचं जगणंच असं असतं. तरीही रामलाल, सुनीता आणि कस्तुरी आणि छोटासा एक मुलगा यांचं जीवन मात्र फार सुखी होतं. मित्रांनो, सुखाचा आणि हसण्याचा मक्ता काही मोठ्यानेच घेतलेला नसतो. गरिबामध्येही छानसं हसणं फुलतंय, खेळतं, ते रामलालकडे होतं. दिवस छान जात होता. दिवसभर छान ऊन पडलेली होती, पण अचानक अचानक कोण्या वैऱ्याच्या मनामध्ये वाईट भावना यावी त्या पद्धतीने आकाश दाटून आलं आणि रिपरिप सुरू होता होताच मुसळधारीमध्ये रूपांतर झालं. मुसळधार पडायला लागली. दोघेही त्या झोपडीमध्ये आले आणि आपल्या मुलीला रामलाल असा छातीशी कवटाळून तिला पाणी लागू नये, थंडी लागू नये म्हणून जीवापेक्षाही जीवा पल्ल्याड तो जपतो आहे. दूरवर कुठे त्याने नजर फेकली, त्या नजरेने पाहिलंय त्याने तर दूरवर शेतामध्ये कुठेतरी टोंगळ टोंगळभर पाणी साचलेलं आहे. वरून आभाळ गच्च भरून आलेलं आहे, पण तेवढंच त्या जमिनीमध्ये पाणी सुद्धा भरलेलं आहे. चिंता पडली, आता घराकडे जायचं कसं? प्रश्न दोघांचा नाही हो, प्रश्न रामलाल आणि त्या सुनीताचा नाही, प्रश्न त्या मुठीसारख्या जीवाचा आहे, छोट्याशा जीवाचा आहे. छोटासा म्हणजे कोण? तर ज्या जीवामध्ये या दोघांचाही जीव लपलेला होता त्या छोट्याशा इवल्याशा जीवाचा प्रश्न होता. आणि म्हणून प्रश्न पडला की आता जायचं कसं? सुनीता म्हणते की आपण इथेच राहूया. रामलाल म्हणाला की इथे राहायचं कसं? थंडी आहे, वारा आहे, अंधार आहे, कसं राहायचं? आपण जाऊया घराकडे. सुनीता म्हणते की अहो, जेव्हा आपण घराकडून येत होतो ना तेव्हाच तर त्या नाल्याला पाणी चढलं होतं, टोंगळ टोंगळभर पाणी होतं. आता तर तो नाला वाहत असेल, दुथडी भरून वाहत असेल. तो म्हणते की इथं राहून कसं करणार काय, शेवटी जावंच लागेल आपल्याला, चल जाऊ. आणि दोघंही मित्रांनो, दोघंही आपला जीव मुठीत घेऊन त्या वादळामध्ये, त्या वाऱ्यामध्ये, त्या मुसळधार पावसामध्ये तो जातोय. येता येता, घरून येता येता रामलालने एक छोटीशी पोत्याची घुंगशी, पोत्याची खोपी करून आणली होती आणि ती खोपी त्या कस्तुरीच्या अंगावर देतो, पाणी लागू नये म्हणून, थंडी लागू नये म्हणून ते देतो आहे. आणि ते दोघंही जात आहेत. प्रचंड मुसळधार पाऊस, विजांचा कडकडाट पडतो आहे. जणू होता दिवस, पण अंधार एवढा दाटलेला होता की जणू रात्र झाली की काय याची भीती वाटत होती. आणि तीच मरणाची भीती, अंधाराची भीती रामलाल आणि सुनीताची मनामध्ये निर्माण झाली होती. ही भीती पुन्हा एक त्यांच्यासाठी नव्हती, तर त्या इवल्याशा जीवासाठी होती. दोघंही जातात. जाता जाता झालं काय की नाला लागलाय, नाल्याला पूर आलेला होता. डोंगराभाराचं पाणी केव्हा मांडीवर झालं लक्षातच आलं नाही. सुनीता म्हणते की चला आपण परत शेतामध्ये जाऊया. तो म्हणते की नाही, शेतामध्ये जाऊन काय करणार, अंधाऱ्या रात्री कसं काढणार, कसं जगणार, आणि मग जाऊया. पलीकडच्या काठावर पूर पाहायला म्हणून रामलालचा चुलत भाऊ आला होता, गण्या आला होता. तेवढाच त्याला आधार वाटला की आपण पलीकडे तर जाऊच, पण आपला भाऊ सुद्धा आहे, तो आपल्याला आधार देईल. म्हणाला, सुनीता मी कस्तुरीला घेऊन समोर जातो आहे, तू इथेच थांब, कस्तुरीला गण्याकडे देतो आहे आणि परत तुझ्याकडे येतोय आणि तुला घेऊन जातोय. तो म्हणाले की ठीक आहे, पण जपून जा. मित्रांनो, तिने त्याला सार तर केलं, पण हे सार अगदी मनातून नव्हतं. प्रचंड भीती तिच्या मनामध्ये दाटलेली होती की लहानशी चिमुकली मुलगी आणि आपला नवरा या पाण्यातून जाईल कसा, जाईल की नाही, जाईल की नाही, जाईल तर बरं आहे, पण नाही गेला तर? या तरच्या भीतीने प्रचंड तिचं ऊर भरून येत होतं. वरून पाणी पडतच पडत होतं, ते पाणी कमी आहे की काय म्हणून तिच्या डोळ्यातूनही अश्रूंच्या धारा लागलेल्या होत्या. अशा प्रचंड दुःखा आवेगाने ती हंबरडा फोडत होती. आणि अशामध्येच तो रामलाल आपल्या लहानशा कस्तुरीला नदी पार करायला, नाला पार करायला निघाला होता. पाण्यात पाय टाकलं, कंबरभर पाणी होतं, भीती वाटली, पण तरीही जायचं आहे, गेलो पाहिजे, पर्याय नाही. आणि म्हणून मग तो जायला निघाला. चाललाय तो पाण्यामधून चाललाय. कंबरभराचं पाणी केव्हा छातीवर झालं लक्षातच येत नाही. तो आपला असा लपेटून कस्तुरीला आपल्या छातीशी लपेटून चालला आहे आणि आपल्याच मनाने आपलंच समाधान करतो आहे. म्हणतो आहे, कस्तुरी घाबरू नको, आपल्याला जायचं आहे बरं का, अरे रडू नको, जायचं आहे, आपण जाऊ बेटा, बघ ते समोर आहे. कस्तुरीला काय समजत होतं, कारण कस्तुरी 6च महिन्याची होती.
तिला समजत नाही हे रामलालला समजत होतं, पण तेवढीच आशा, तेवढाच धीर रामलाल थकलेल्या मनाला, घाबरलेल्या मनाला पुन्हा पुन्हा देत होता. आणि ते समोर निघत होते. जाता जाता गळ्यापर्यंत पाणी आलं आणि कस्तुरीला त्याने असे हात वर करून आपल्या हातांवर पेललंय. खांबासारखा उभा राहिला. कारण जर आपण जायला निघालो आणि अचानक पाय घसरला तर तिथेच उभा राहिला. पण पाणी वाढत होतं. पुन्हा त्याने विचार केला की पाणी वाढता वाढता आपल्या नाकातोंडापर्यंत पाणी येईल आणि म्हणून आपण गेलो पाहिजे. सारी शक्ती एकवटून, सारा धीर एकवटून तो निघाला. तिकडे सुनीता मात्र सारं विश्व डोळ्यामध्ये आणून सारखं त्याच्याकडे पाहत होती. सारा जीव डोळ्यामध्ये आणून देवाचे धावा करत ती त्याच्याकडे पाहत होती. म्हणत होती, देवा वाचव वाचव. आणि अशा पद्धतीने ती तिकडे रडत होती. आणि हा इकडे रामलाल जात होता. निघाला त्या पाण्यामधून आपल्या घराकडे जायला रामलाल निघाला. जाता जाता अचानक एका दगडावरून पाय घसरला आणि तसाच रामलाल आणि कस्तुरी दोघंही त्या पाण्यामध्ये वाहत गेले. पाण्याचा भला मोठा लोंढा त्यांना वाहवत घेऊन गेला. जाता जाता अचानक त्याच्या हातून कस्तुरी सुटली. जशी कस्तुरी त्याच्या हातून सुटली रे सुटली तर प्रचंड आवेगाने तो ओरडायला लागला, कस्तुरी कस्तुरी कस्तुरी. पण कस्तुरी मात्र कुठेच भेटत नाही. पटापट माणसं कापावी त्या पद्धतीने तो हाताने पाणी कापत होता आणि कस्तुरीला शोधत होता. शोधता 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 त्याच्या हातामध्ये कस्तुरीचा नाजूकसा इवलासा पाय लागला. तसाच त्याने पाय पकडला, घट्ट पकडला, आपल्याला म्हणजे आपल्या जीवापेक्षाही जास्त घट्ट त्याने कस्तुरीचा पाय पकडला आणि कस्तुरीला घेऊन तो पुन्हा पोहायला लागला. मित्रांनो, रामलाल हा पट्टीचा पोहणारा होता. तो बऱ्याचदा अशा पुरांमधून तो सही सलामत निघालेला होता, पण तेव्हा तो एकटा होता. आता तो महत्वाचा नाही तर त्याच्यापेक्षाही त्याच्यावर भार त्या इवल्याशा त्याच्या जीवाच्या जीवाचा होता, म्हणून त्याला भीती होती. आणि मग म्हणूनच त्याच्यामधलं बळ निघून गेलं होतं की त्याला त्या जीवाची भीती अधिक वाटत होती. तरीही तो कस्तुरीला घेऊन त्या किनाऱ्यावर जायला निघाला. पुन्हा पाण्याचा एक लोंढा आला आणि पुन्हा त्या पाण्याच्या लोंढाने कस्तुरी आणि रामलालला पुन्हा वेगळं केलं. रामलालच्या हातामधून पुन्हा कस्तुरी निसटली. जशी कस्तुरी निसटली पुन्हा रामलालने टाहो फोडला, कस्तुरी कस्तुरी. तो किनाऱ्यावर आला, किनाऱ्यावरून धावत गेला त्या प्रवाहाकडे आणि कस्तुरी कस्तुरी म्हणून ओरडतो आहे. तेवढ्यामध्ये त्याचे भाऊ पण आले, तेही आपल्या वस्त्रानिशी तेही पाण्यामध्ये त्यांनी उडी घेतली, पण कस्तुरी कस्तुरी कुठेच भेटली नाही. हे सगळं चित्र चित्र नव्हे, हृदय फोडून टाकणारं विचित्र चित्र त्या किनाऱ्यावरून सुनीता पाहत होती.
धाय मोकलून रडत होती. जीव काढून द्यावा अशा पद्धतीने ती याचना करत होती, पण काहीच अर्थ नाही. कस्तुरी निघून गेली. कस्तुरी त्या पाण्यामध्ये वाहवत गेली आणि एकाच त्या किनाऱ्यावर धाय मोकलून रामलाल रडत होता. या किनाऱ्यावर रामलाल रडत होता, त्या किनाऱ्यावर सुनीता रडत होती. कस्तुरीला मात्र कोणताच किनारा नव्हता. कस्तुरी वाहत गेली होती. मित्रांनो, फक्त कस्तुरी वाहत गेली नव्हती, तर रामलालचं उभं आयुष्य वाहत गेलं होतं. रामलालचं जीवनच आयुष्य वाहत गेलं होतं. ज्यासाठी रामलाल जगत होता ते जगणंच वाहत गेलं होतं. तो उरला प्रचंड पश्चाताप की आपण आपल्या मुलीला नाही वाचू शकलो. त्या पश्चातापानं रामलाल विव्हळत होता. विव्हळता विव्हळता तो बेशुद्ध झाला. त्याच्या त्या चुलत भावाने रामलालला घरी नेलंय. दुसऱ्या दिवशी मात्र तांड्यावर खूप सारी गर्दी जमलेली होती. खूप पाहुणे येत होते, पाहत होते, रामलालची चौकशी करत होते. मात्र मात्र रामलालने आपल्या मुलीला नाही वाचवता आलं या पश्चातापापोटी कीटक माराचं औषध पिऊन यात्रा संपवली होती. या जगाचा निरोपच घेतला होता. तिच्यावर जीवापाड प्रेम केलं, ती कस्तुरीच नाही तर आपण तरी जगून काय फायदा. रामलालने यात्रा संपवली होती. संपला. इकडे कस्तुरी संपली, तिकडे रामलाल संपला आणि सुनीता बेशुद्ध अवस्थेत होती. तांडा तांडा असा अस्वस्थ झाला होता, अस्वस्थ झाला होता.